मागच्या वेळी तर मागच्या वेळी नाही, ते आम्ही त्या रेडी गोडाऊन दुर्गा बे माझ्या तिथे काव खतरनाक बेत हो. सिस्टम आहे का सिस्टम?
गणपती दुसरा गणपती थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. थेऊर गावचा चिंतामणी, कहाणी त्याची लय लय जुनी. काय सांगू आता काय सांगू, डाव्या सोंडेचं नवाल केलं साऱ्यांनी साऱ्यांनी. विस्तार हेचा केला थोरल्या पेशव्यांनी, हा पेशव्यांनी रमाबाईला अमर केलं वृंदावनी वृंदावनी. जो चिंता
सिस्टम.
तो चिंतामणी. गणपती दुसरा गणपती.
वाह, इसको सिस्टम भाई. हम लोग आए थे इधर गणपति देखने. ये देखो कैसा डेकोरेशन है, पूरा खतरनाक है. इधर भी शंकर की मूर्ति है अभी. बरफ.
ओम नमः शिवाय.
ते मायच्या चिरला बरफ.
ओम नमः शिवाय. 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 ओम नमः शिवाय.